आपल्याकडं पावसामुळे फरशीवर आलेलं आहे. हे बघा, हे जे आहे ते गांडुळाचं तोंड आहे. तो माती शोधतोय पण त्याला माती सापडत नाहीये. तो माती खातो आणि मातीत टाकतो आणि त्याच्यामुळं माती भुसभुशीत होते. गांडुळामुळं काय होतं? गांडूळ कोण आहे शेतकऱ्याचा? बघा, आता तो परत या साईडला चालायला, त्याला समजत नाहीये, तो या साईडला चालायला त्याने सुरुवात केलेली आहे. माती असती या ठिकाणी तर त्याने काय केलं असतं बरं? मातीमध्ये लगेच घर केलं असतं आणि तो मातीमध्ये राहिला असता, हो की नाही? आणि मग गांडुळाला हाडं आहेत का रे शरीरामध्ये? एक पेशी आहे का बहुपेशी आहे गांडूळ? सहावीवाले, एक पेशी का बहुपेशीय? हा, बहुपेशीय, बरोबर.